सोमवारी मध्यरात्री भरधाव वेगानं निघालेल्या कारनं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दुधाच्या टेम्पोला पाठीमागून धडक दिली. या अपघातात कारमधील तिघेजण जखमी झाले, तसंच कारचं मोठं नुकसान झालं. शाहू टोल नाक्याजवळ जसवंत स्वीटसमोर सोमवारी मध्यरात्री हा अपघात घडला. त्या कार चालकाच्या विरोधात राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.
रामानंदनगर जाधव पार्कमधील सिद्धांत सुनील पोवार, करण भंडारी आणि वैभव भाले हे तिघेजण वोक्सवॅगन वेंटो कारमधून निघाले होते. यावेळी शाहू टोल नाक्याजवळ रस्त्याच्या कडेला डिलिशिया कंपनीचा दुधाचा टेम्पो उभा होता. या टेम्पोला पोवार यांच्या कारनं पाठीमागून जोरात धडक दिली. या अपघातात कारमधील तिघेही तरुण जखमी झाले, तर कारच्या समोरील बाजूचं मोठं नुकसान झालंय. या प्रकरणी कसबा बावडा इथल्या बाजीराव दत्तू ओंबासे यांनी राजारामपुरी पोलिसात फिर्याद दिली आहे. निष्काळजीपणे कार चालवून स्वतःसह तिघांना जखमी करून अपघातात दोन्ही वाहनांचं नुकसान केल्याप्रकरणी सिद्धांत पोवार याच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय.